मुख्यमंत्री शिंदेंनी गुन्हेगारातून आलेला पैसा स्वीकारला, उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर आधी पुरावे द्या, मंत्री केसरकरांचा पलटवार. गोळीबार प्रकरणावरून शिवसेनेचे मंत्री आक्रमक, फडणवीसांची भेट घेत आमदार गणपत गायकवाडांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी. राज्यसभेच्या चौथ्या जागेसाठी भाजपची खलबतं, फडणवीसांच्या सागर बंगल्यावर संध्याकाळी होणार कोर कमिटीची बैठक. भाजपला फक्त पीएमएलए कायदाच माहिती, पीएमएलए कायद्याचा भाजपकडून गैरवापर, खासदार संजय राऊतांचा आरोप. अजित पवार कृतज्ञ, संजय राऊतांचा घणाघात, वयावरून शरद पवारांना टोला लगावणाऱ्या अजित पवारांचा घेतला समाचार. आणि अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण, अंमलबजावणीपर्यंत माघार नाही, जरांगेंची मोठी घोषणा.